उद्यापासून सर्वत्र नवरात्रीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हे रूप कोणते कोणते आहेत आणि यांची पूजा का केली जाते ह्या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Amol Pusadkar, आपल्या सगळ्यांचं या कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये मी हार्दिक स्वागत करतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून देवीच्या सर्व रूपांची आपल्याला माहिती मिळेल. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे. उद्याचा दिवस हा देवीच्या शैलपुत्री या रूपाची पूजा उद्याच्या दिवशी असते. उद्या घटस्थापना आहे. घटस्थापनेच्या निमित्ताने घटाची स्थापना केली जाते. एका परडीवर आपण गहू किंवा काही लोक ज्वारी अशा पद्धतीचं धान्य टाकतात आणि त्या घटाला म्हणजे त्या कलशाला त्यामध्ये देवीच्या रूपाचं आपण आवाहन करतो. अशा पद्धतीचा हा घटस्थापनेचा दिवस आहे. घटस्थापना ही मांगल्याच्या प्रतीकाची स्थापना आहे. घटस्थापना हे देवीचं आपल्या घरी आपण केलेलं आवाहन आहे. ज्यावेळेला आपण पाहुण्यांना बोलवतो त्यावेळेला पाहुणे येतात. ज्यावेळेला आपण देवतेचं आवाहन करतो त्यावेळेला देवतासुद्धा आपल्या घरी येते. म्हणजे तुम्ही किती गांभीर्याने, किती सिरियसली कोणाला बोलवता, किती सन्मानाने तुम्ही कोणाला बोलवता याच्यावर येणारा ठरवतो की तुमच्या घरी आलं पाहिजे की नाही. तुम्ही जर त्याच्या स्वागताला तयार असाल तर निश्चितपणे सामान्य माणूस पण तुमच्या घरी येईल आणि देवतासुद्धा तुमच्या घरी येतील. त्यामुळे उद्या ज्या शैलपुत्रीची पूजा आपण मांडतो पहिल्या दिवशी, तर देवीचे जे 9 वेगवेगळे रूप आहेत यामध्ये आपल्याला माहीत आहे की शैलपुत्री आहे, ब्रह्मचारिणी आहे, त्यानंतर चंद्रघंटा आहे, कुष्मांड आहे, स्कंदमाता आहे, कात्यायनी आहे, काळरात्री आहे आणि त्याचबरोबर महागौरी आहे आणि शेवटलं म्हणजे सिद्धिदात्री. हे देवीचे 9 रूप आहेत आणि या 9 रूपांची पूजा या 9 दिवसांमध्ये केली जाते. आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून या 9 रूपांबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत आणि महिषासूर मर्दिनीबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. परंतु हे जे शैलपुत्रीचं रूप आहे, ही शैलपुत्री कोण होती? तर फार प्राचीन काळी म्हणजे दक्ष नावाचा राजा होता आणि या दक्ष राजाची कन्या होती सती. ही सती जी होती ही शंकराची, भगवान शंकराची निस्सीम भक्त होती आणि तिने आपल्या जीवनामध्ये अनेक वर्ष तपश्चर्या केली होती की तिला भगवान शंकर हे पती रूपात प्राप्त झाले पाहिजे. परंतु ज्यावेळेला या सतीचं या भगवान शंकराशी लग्न झालं, तर आज जसं आपण लग्नाच्या वेळेला पाहतो की मुलगा काय करतो आणि त्याप्रमाणेच सगळे लग्नाचे पुढले व्यवहार होतात, तर त्यावेळेला या दक्षराजांनी सुद्धा पाहिलं की सती ज्याच्याशी लग्न करण्याची इच्छा करतोय तो शंकर कोण आहे, तर मग त्याला समजलं की हा सर्वांगाला भस्म लेपन करणारा शंकर आहे, हा त्या चितेच्या राखेला सुद्धा आपल्या माथ्यावर लावतो आणि हा असा शंकर गिरीकंदरांमध्ये फिरणारा शंकर आहे. याला लोक जरी भगवान म्हणत असले तरी याला आपली पोरगी द्यावी की नाही हा प्रश्न दक्ष राजाच्या मनामध्ये होता. परंतु सतीचा हट्ट होता की तिने मनाने या भगवान शंकरालाच वरलेलं होतं, त्यामुळे तिची सर्व तपश्चर्या या भगवान शंकराच्या प्राप्तीसाठीच होती आणि म्हणून शेवटी दक्ष राजांनी या शंकराशी या सतीचा विवाह करून दिला. पण दक्ष राजाच्या अनेक कन्या होत्या, त्या अनेक चांगल्या मोठ्या देवांच्या, यक्ष गंधर्व यांच्या पत्नी झाल्या आणि त्या सगळ्या वैभव संपन्न होत्या. पण सती ही वैभव संपन्न नव्हती असं इतरांचं, लौकिक लोकांचं मत होतं. त्यामुळे या दक्ष राजाकडे ज्या वेळेला एक दिवस मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं गेलं, तर आपल्याकडे जसं आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला एखादं मोठं फंक्शन आपल्या घरी असतं तर आपण आपल्या सगळ्या मुलींना आणि सगळ्या जावयांना आपल्या घरी बोलवतो. तसं या दक्ष राजांनी आपल्या सर्व मुलींना आणि सर्व जावयांना सुद्धा आपल्या घरी बोलवलं, परंतु या सतीला त्यांनी बोलवलं नाही आणि शंकराला सुद्धा त्यांनी बोलवलं नाही. परंतु एक सतीची जी आई होती म्हणजे दक्ष राजाची पत्नी, तिने या सतीला म्हटलं की तू या यज्ञासाठी ये. तर तिला सुद्धा आपल्या माहेरी जाण्याची ओढ होती, आपल्या सगळ्या बहिणी येणार, त्यामुळे ती फार खुश होती आणि तिला असं वाटलं की आपण आपल्या वडिलांच्या घरी गेलं पाहिजे, माहेरी गेलं पाहिजे. आणि म्हणून तिने भगवान शंकराची अनुमती घेतली आणि शेवटी भगवान शंकरांनी विचार केला की ठीक आहे, पण मला तर काही बोलवलं नाही आहे, त्यामुळे मी तर काही येणार नाही. परंतु सतीला त्यांनी म्हटलं की तू जा. मग सती जेव्हा दक्ष राजाकडे गेली तर त्यावेळेला तर यज्ञाचा खूप मोठा समारंभ होता. मोठमोठे राजे, मोठमोठे देवता, मोठमोठे यक्ष गंधर्व सर्व आलेले होते आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तिच्या सगळ्या बहिणीसुद्धा तिच्या सगळ्या जावयांसोबत म्हणजे नवऱ्यांसोबत आणि यांच्या जावयांसोबत आलेल्या होत्या. त्यांचा पण वैभवाचा मोठा थाट होता. तर अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला सतीने बघितलं तर त्यावेळेला एका ठिकाणी यज्ञकुंड होतं, ते प्रज्वलित झालेलं होतं. खूप सारे पुरोहित तिथे मंत्र आणि सगळ्या गोष्टी म्हणण्यासाठी उपस्थित होते. दक्ष राजासुद्धा चांगले कपडे घालून तयार होता, तिची आईसुद्धा चांगले कपडे घालून तयार होती, तिच्या सर्व बहिणीसुद्धा आपल्या वैभवाचं प्रदर्शन करीत अतिशय चांगल्या प्रकारे तयार होत्या. आणि असं झाल्यानंतर अशा परिस्थितीमध्ये मोठ्या उत्साहाने आनंदाने जी सती त्या दक्ष राजाच्या घरी गेली तर त्यावेळेला तिचं स्वागत कोणीच केलं नाही. ज्या वेळेला तिला बघितलं, तिने बघितलं की आपले वडील पण आपल्या स्वागताला आले नाही, आपल्या वडिलांनी आपली प्रेमाने विचारपूस पण केली नाही, तू एकटीच का बरं आली असं पण विचारलं नाही, तर तिचं मन तसंच नाराज झालेलं होतं. आणि तिच्या बहिणीसुद्धा तिच्याकडे पाहून ही आली कोणीतरी भिकारीण अशा पद्धतीच्या भावनेने तिच्याशी बोलत होत्या आणि तिच्याकडे बघत होत्या, तिला काहीतरी काहीतरी बोलत होत्या. यामुळे सतीचं मन हळूहळू दुःखी होत गेलं. आणि मग ज्यावेळेला ती तिच्या आईला भेटली तर तिच्या आईने सुद्धा तिच्याशी चांगलीच बोलली. शेवटी ती तिची पोरगी होती, परंतु तरीसुद्धा तिने सुद्धा विचारलं नाही की शंकर का नाही आले. आणि त्यामुळे हळूहळू तिच्या मनातलं जे दुःख होतं ते तीव्र होत गेलं आणि तिच्या मनातला जो अपमान होता तो पण तीव्र होत गेला. आणि ज्या वेळेला इतरांनी विचारलं की शंकर का नाही आले, तर त्या लोकांनी सगळ्यांनी म्हटलं की या सगळ्या वैभव संपन्न सोहळ्यामध्ये त्या स्मशानामध्ये फिरणाऱ्या, गिरीकंदरांमध्ये फिरणाऱ्या त्या बैराग्याचं काय काम आहे, अशा पद्धतीची भावना ज्यावेळेला लोकांनी व्यक्त केली त्यावेळेला सतीचं दुःख अनावर झालं आणि तिला वाटलं की आपण हा एवढा अपमान आपला स्वतःचा आणि आपल्या नवऱ्याचा पण आपण सहन करू शकत नाही. आणि त्यामुळे तिने त्या यज्ञकुंडामध्ये उडी घेतली आणि तिने आपलं जीवन समाप्त केलं. आता ज्यावेळेला हे सगळं झालं तर त्यावेळेला भगवान शंकर हे त्रिकालदर्शी आहेत, त्यांना सर्वच माहिती आहे. आणि ज्यावेळेला त्यांना हे समजलं त्यावेळेला ते त्या यज्ञकुंडात आले आणि ते प्रचंड रागावलेले होते. त्यांनी तांडव नृत्य सुरू केलं आणि त्या तांडव नृत्यामध्ये संपूर्ण पृथ्वी दोलायमान झाली, हालायला लागली. आणि अशा तांडव नृत्यामध्ये त्यांनी त्या क्रोधामध्ये सर्व त्या यज्ञाचा विध्वंस केला आणि सतीचं ते जळालेलं शरीर त्यांनी आपल्या खांद्यावर घेतलं आणि तिथून ते बाहेर निघाले. सर्व देवतांनी त्यांना शांत होण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी सतीच्या शरीराला आपल्या खांद्यावर घेतलं आणि ते निघाले. आणि ते जिथून जिथून गेले, कधी सतीचा हात पडला, कधी सतीचा डोळा पडला, कधी सतीचा एखादा अवयव पडला, अशा पद्धतीने सतीचे अवयव वेगवेगळ्या ठिकाणी पडत गेले. आणि ज्या ज्या ठिकाणी सतीचे अवयव पडले ते सर्व स्थानं पुढे शक्तिपीठ म्हणून तयार झाले. आणि आजही त्या सर्वच ठिकाणी मग आपलं कालकाजी असेल, ज्वालाजी असेल, आणि ह्या सर्वच जे देवीचे ठिकाणं आहेत हे त्या देवीचे सतीचे ठिकाणं आहेत. आणि त्यानंतर मग ती सती तर समाप्त झाली होती, पण तिची शंकराची भक्ती संपलेली नव्हती आणि म्हणून पुढल्या जन्मात ती सती शैलपुत्री या नावाने जन्माला आली. आणि तिने, ती हिमालयाची कन्या होती आणि तिने कठोर परिश्रम केले, कठोर साधना केली, तपश्चर्या केली आणि त्यानंतर तिने शंकराला प्राप्त करून घेतलं.
तर घटस्थापनेचा पहिला दिवस हा हिमालय पुत्री शैलपुत्री हिच्या पूजनाचा दिवस असतो आणि ही आपल्याला धन धान्य समृद्धी मांगल्य देणारी देवी आहे. देवीच्या या रूपाची आपण सर्वांनी पूजा केली पाहिजे आणि नवरात्रीच्या निमित्ताने देवतेचं आवाहन आपण केलं पाहिजे. घटस्थापना अतिशय भक्तिभावाने केली पाहिजे. यासाठी आपण हा जो व्हिडिओ आहे तो अधिकाधिक लोकांना पाठवावा. लोकांचा आपल्या धर्मावर श्रद्धा अतिशय दृढ झाली पाहिजे आणि म्हणून त्यांनी पण ही कथा ऐकली पाहिजे आणि त्यासाठी हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना पाठवा. आपण लाईक करा, कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जर आपण आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर याला जरूर सबस्क्राईब करा असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.